आपल्याकडे येण्याच्या आधी काय काय त्रास होत होता?
अहो, कंबर दुखायचे, मणकं सगळं दुखत होतं, मान आणि ह्या मांडीतनं मुंग्या निघायच्या सगळ्या, अशा जळजळ जळजळ करायचं. मस्त सोलापूरच्या डॉक्टरकडून गोळ्या दोन चार महिना खाल्ल्या, अं, तीन तीन हजाराच्या खाल्ल्या, दोन दोन हजाराच्या खाल्ल्या, तरी बी काहीच फरक नाही.
किती दिवसापासून त्रास होता हा?
हे वर्ष दीड वर्ष झालं ह्याचा, आणि मणक्याचा तर लय दिवसापासून आहे.
आज थेरपीचा कितवा दिवस आहे?
आज आल्याला पण झाला असेल आठ दिवस झाला, पाचवी बारी यायची.
पाच दिवसामध्ये किती टक्के फरक वाटतोय?
आणि लय चांगला लय जाणवतोय फरक, थोडा उगाच चाराने वाटते रग, नाही तर फरक वाटतोय सगळा.
म्हणजे आज नव्वद टक्के फरक वाटतोय.
वाटतोय.
बरं, एकदा चवड्यावर बसून दाखवा.
चवड्यावर काय आता सहजच येतंय बसायला, नाहीतर दम निघत नव्हता असा बसायला. ठीक आहे, आता उठा येतंय, बसा येतंय चटाचटा, नाहीतर आंघोळीला तर असं मांडी असं फेकायचं असं, आणि मग कशाला तरी धरून असं उठावं लागलं.
हम्म. बरं, आणि आता चवड्यावर बसा तुमचं तुम्ही मोकळं, मागं सारखं, थोडंसं मागं सारखा.
काय येतंय.
येतंय ना आता?
हं, बस. नाहीतर मला आंघोळीला बसलं तरी का असं द्या ह्याला धरून उठावं लागायचं.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझं अंजना भानुदास पांढरमिशी.